सांगलीत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे जल्लोषी वातावरणात स्वागत भंडाऱ्याचे उदाहरण करत सांगलीच्या उपनगरात निघाली स्वागत मिरवणूक सांगलीत दाखल झालेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे जल्लोषी वातावरणात स्वागत करण्यात आले यावेळी भाजपाचे नेते आणि प्रदेश उपाध्यक्ष श्री शेखर इनामदार साहेब भाजप जिल्हा चिटणीस सुरपाई अडसुळे श्रीकांत वाघमोडे प्रभाग नऊच्या माजी नगरसेविका रोहिणी पाटील मदीना बारुदवाले माननीय नगरसेवक संतोष पाटील मनगो आबा सरकर माजी नगरसेवक मनोज सरगर प्राध्यापक रवींद्र ढगे बाळासाहेब फोडे दरिबा बंडकर सचिन सरकर अमित गडदे जयश्री कोळेकर अनुराधा कोरे यांच्यासहित भाजपाचे सर्व पदाधिकारी समस्त धनगर समाजबांधव यांची उपस्थिती होती यावेळी सर्व महिला भगिनींनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे दर्शन घेत के अभिवादन केले राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा प्रभाग क्रमांक नऊमध्ये बसवला जात असल्याने सगळ्यांच्या दृष्टीने अभिमान आणि गर्वाची बाब आहे अशी प्रतिक्रिया शेखर इनामदार यांनी दिली आज सांगलीच्या इतिहासामध्ये मा एक मानाचा तोरा रोण्याचं काम या प्रभाग नऊ मध्ये आईल्याजवळ होळकर चौकामध्ये आश्वार पुतळ्याच अनावरण या ठिकाणी होत आहे लवकरच याच मोठं अनावरण होत आहे परंतु अनेक वर्षाची मागणी होती त्यामुळं या बागातील सर्व आमचे मनकूबा असतील संतोष पाटील असतील सर्वच समाजातले प्रमुख रोहिणीते असतील दादा असतील सर्वच लोकांनी यामध्ये प्रयत्न केला आणि फार मोठा वैशिष्ट्यपूर्ण पुतळा अश्वारूढ पुतळा आज उभारतोय खरखरच स्वाभिमानाची गोष्ट आहे या सांगलीकरांचं या ठिकाणी भाग्य आहे की आमच्या काळामध्ये अहिल्यादेवींचं स्मारक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच झालं आणि मला वाटतं अश्वारूढ पुतळ सुद्धा या पश्चिम महाराष्ट्रामध्येच फार मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं नियोजन करून या ठिकाणी केलेलं आहे मी सर्व समाज बांधवांचं आणि या ठिकाणी आभार मानतो तसेच या राज्याचे मुख्यमंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री या शहराचे आमदार या सर्वांचे मनापूर्वक आभार मानतो की या पुतळ्याला त्या मंजुरीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि शासनानं याला मंजुरी दिली आणि समाज बांधवांची इच्छा ठिकाणी पूर्ण केली या कामामध्ये ज्यांचं योगदान आहे त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो कि आता इथून पुढं चांगली ओळख म्हणून या ठिकाणी बघितलं जाईल अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं स्मरण लोकांच्या मध्ये राहील आणि त्यांच्या ज्या ऊर्जा आहेत त्या ऊर्जा आमच्या सगळ्या लोकांना मिळतील मी सर्व कमिटीच आणि या कामासाठी प्रयत्न केलेल्या लोकांचं मनापासून आभार मानतो कालावधी आहे आता इलेक्शनचा पिरियड आहे इलेक्शनच्या आचारसंहिता लागलेल्या आहेत आम्ही आमचे आमदार गाडगीर साहेब या भागातील प्रमुख मनोज दादा वगैरे सगळ्यांनी मिळून वेळ घेतलेली आहे लवकरच त्यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा होईल रिपोर्ट एसबीएल